हॅलो फ्रेंड्स, तर इकडं माझे सगळे कामं आवरले. आज झाडू फरशी केली मस्तपैकी. इकडं देवपूजा पण झालेली आहे आणि मी असं ठेवत असते घर बघा मस्तपैकी क्लीन. तर ही किचन आहे, त्या दिवशी बघितलं तुम्ही तर खूप राडा होता, आता आवरलेला आहे मस्तपैकी. बघू शकता ही माझी गॅस आहे जी मला लक्की ड्रॉमध्ये भेटलेली होती. त्यानंतर अशा पद्धतीने घर आवरलेलं आहे. कसं वाटलं नक्कीच सांगा. पण काय करता, घर आवरून काहीच फायदा नाही. आता हे घर लवकरच सोडावं लागणार आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघत राहा.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच भेटते, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर काल व्हिडिओ नाही पडला आणि खूप जणांच्या कमेंट होत्या की व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक. तर चला म्हणलं आता हा वेळात वेळ काढून मी व्हिडिओ बनवत आहे. मला बाहेर जायचे, आज आहे संडे, व्हिडिओ कधी अपलोड होईल माहीत नाही, पण तरी मी काल काही व्हिडिओ अपलोड केला नाही. आणि त्या दिवशी काय राडे झाले होते, धिंगाणे झाले होते ते तुम्ही बघितलंच लाईव्हमधून. तर लाईव्ह ती डिलीट झालेली आहे, कारण म्हणलं जाऊ द्या, एवढा मॅटर झाला, सॉल्व्ह झाला ना, त्याच्यामुळे ती लाईव्ह डिलीट करून टाकली. काय करायचं त्या लाईव्हचं, बरोबर ना? पण त्या लाईव्हमध्ये तुम्ही जे काही बघितलं, खूप सारे असे कमेंट होते की मी चुकीचं बोलते किंवा माझ्या बोलण्याची पद्धत. तर मला एक गोष्ट सांगा, जर तुम्हाला पुढचा व्यक्ती चुकीचा बोलत असेल, तुमच्यावर खोटे आरोप लावत असेल, तुमची खोटी बदनामी करत असेल, त्या व्यक्तीची तुम्ही का आरती ओवाळणार आहे का? नाही ना, त्याला शिव्याच देणार, त्याला वाईटच बोलणार. तर बघा ना, बांग्याची एवढी हिंमत की बांग्या घरापर्यंत चालून आला. ते म्हणतात ना, जैसी करणी वैसी भरणी. पुढच्या व्यक्तीने आपली खोटी नाटी इज्जत काढली, त्याच्यानंतर आपल्या चारित्र्यावर डाग लावला, बऱ्याच गोष्टी अशा खोट्या नाट्या दाखवण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याच्याच तोंडावर पडला. काय फायदा झाला हे सगळं करून? त्याची एवढी गेलेली आहे की तो स्वतः आयुष्यभर स्वतःला कोसत राहणार आहे की बाप रे, मी कोणत्या बाईशी पंगा घेतला. विचार करायला पाहिजे की आपण एखाद्या बाईची खोटी नाटी जेव्हा बदनामी करतो, तुम्हालाही मायबहिणी असतील, लाजा वाटायला पाहिजे. स्पेशली बांग्याला म्हणते आणि बांग्यासारख्या लोकांना सुद्धा. तर ज्या वेळेस तुम्हाला तुमच्या आईबहिणीवर बोलले जाते तर तुमच्या पार खालून मिरची लागती. तुम्ही एका चांगल्या स्त्रीवर बोटं उचलताय, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजेत. आणि असं काही असतं ना, हे बघा मित्रांनो, मी एकाच गोष्टीवर जिंकलेली आहे की ज्या लोकांनी माझ्यावर खोटे आरोप लावले, माझ्या चारित्र्यावर बोटं उचलले आणि बरंच काही काही मला मानसिक त्रास दिला, त्या सगळ्या गोष्टीतून हे काहीच साध्य करू शकले नाही, काहीच नाही. म्हणजे जे बांग्यानी माझ्यावर आरोप लावलेले होते, मी अशी आहे तशी आहे, ते तो साध्यच करून दाखवू शकला नाही. मग सांगा बरं, कोण खोटं कोण खरं. आणि जाऊ द्या आता या लोकांचे नावं स्टॉप करायचे, असली घाण माझ्या चॅनलवर नको. तर राहिली गोष्ट माझ्या नवऱ्याची, तर माझा नवरा किती खरा आहे किती खोटा आहे हे ज्या दिवशी मी पहिल्यांदा रूम दाखवली आणि माझ्या रूममध्ये कुठं वॉशिंग मशीन होती त्याच्यावरून तुम्हाला कळलंच असेल.
माझा नवरा खरंच एवढा भोळा आहे ना, एवढा भोळा आहे ना की एवढा मोठा झाला, त्याला पोरं झाले तरीसुद्धा तो माईच्या पल्लूखाली आतापर्यंत लपत आलेला आणि आता समाजामध्ये तोंड दाखवू शकत नाही तर काही बायकांचा पल्लू धरला त्यांनी पुढं यायला. तर खोटा तो खोटाच असतो आणि खरा तो खराच असतो. खोट्याने कितीही बाजार मांडला, कितीही भुकला, कितीही वरडला, कितीही काही करू दे खोट्यानी, पण खोटंचा जास्त दिवस चालू शकत नाही आणि खरं हा जास्त दिवस लपू शकत नाही. मी वॉशिंग मशीन आणली हे आरोप माझ्यावर केले होते, तर ते तुम्ही माझं घर बघितलंच, वॉशिंग मशीन नाही आणली. त्याच्यानंतर गाडीची गोष्ट, तर टकल्या एवढा सांगतोय ना, गाडी नेली, माझी गाडी नेली, माझी गाडी नेली. तुझी अवकात होती का गाडी घ्यायची? डाऊन पेमेंट मी भरला तेव्हा ती गाडी निघली, हप्ते पण मीच भरणार होती. पण माझं खूप चुकलं की या टकल्यावर विश्वास ठेवला. याच्या अगोदर पण मी तिथं जाऊन चुकी केली, त्याच्यावर विश्वास ठेवूनच गेलती ना मी. मला काय माहिती होतं अशा ह्या सगळ्या गोष्टी होतील म्हणून. मी हाच विचार करून गेलती की माझ्या मुलाला आईवडिलांचं प्रेम भेटावं, फॅमिलीचं प्रेम भेटावं. पण ते लोक माझ्या मुलाकडे अजिबात बघत नव्हते, अजिबात लक्ष देत नव्हते. सगळं काही मीच करायची. मग मी एकटी असूनही मीच करते, तिथंही असून मीच करते, मग असून न नसून फायदाच काय? त्याच्यामुळे मी विषयच क्लोज केला. होईल तेवढं मी निभावण्याचा प्रयत्न केला, होईल तेवढं मी माझ्याकडून मी 100% दिले, मी कुठंच चुकली नाही. माझ्याकडून मी एकदम परफेक्ट होती, मी जे करत होती ते योग्य करत होती. कारण अजून काय करणार आहे, किती सहन करणार आहे. आणि तुम्हाला एकच सांगते बघा मित्रांनो, एखादी बाई जर नवऱ्याचं घर सोडून गेली तर ती कायमची जाते, येत नाही. आणि ती जर आली तर तिला इज्जत नसते, हे 1001% खरं आहे. तरीही मी म्हणलं जाऊ दे आपल्या मुलासाठी, म्हणून मी गेली होती. पण जरी ती स्त्री गेली ना तर ते तिथं राहूच शकत नाही, टिकूच शकत नाही, होऊ शकत नाही. कारण प्रत्येकाला आपली सेल्फ रिस्पेक्ट प्यारी असते. आणि जर पुढचा व्यक्ती परत परत तेच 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 घालून पाडून हे करत असेल तर मग काय अर्थच काय आहे ते राहण्याला. आणि राहिली गोष्ट दोन टाईम खाण्याची, रस्त्यावरचा भिकारी बी खातो, कोणी उपाशी मरत नाही, बरोबर. तर सांगायचं एवढंच की माझा नवरा एवढा साधा भोळा आहे ना की आधी तर माईच्या पल्लूखाली लपला होता आत्तापर्यंत, आई बहीण जसं म्हणत होता तसं करत होता. आणि आता काही यूट्यूबवरच्या बायांच्या पल्लूखाली लपतो. आणि ज्या यूट्यूबवरच्या बायांना माझ्या नवऱ्याची लय कीव येत असेल, लय दया येत असेल, बाई किती साधा भोळा माणूस, बाई किती गरीब, त्याचे ते डायलॉगच ठरलेले आहेत, मी बाबाची शपथ खातो आणि मी खरं सांगतो आणि मी अमकं तमकं, आणि त्याची ती बोलण्याची पद्धत, त्याच्यावरूनच त्यांनी सगळं हे म्हणजे सुरुवातीलाच फसवलेलं आहे त्यांनी. खोटं बोलण्यातच माझं लय डबलमधली बिल्डिंग आहे, अमकाही आहे, ते करून. बरं असो तो विषय साईडला. पण ह्या ज्या यूट्यूबरच्या बायांना माझ्या नवऱ्याची दया येत आहे ना, त्या बायका आहे ना बिना नवऱ्याच्या आहे, नवऱ्याने टाकून दिलेल्या बायका आहे. आता एक काम करा, माझ्या नवऱ्याकडे जा, तुम्हाला पर्याय नाही आहे आता.
कोणाला बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही, पण कितपत ऐकून घ्यायचं आपण. बांग्याने काय केलं? बांग्या इथपर्यंत आला नसता तर एवढ्या सगळ्या गोष्टी घडल्या नसत्या. स्वतःची स्वतःच्या हाताने घालून घेतली बांग्याने. आता इथून पुढं फक्त एवढंच आहे, सगळ्या गोष्टी कायदेशीर करणार आहे मी, मला कोणाशीही लेणं देणं नाही आहे. बाकी ज्या लोकांनी मला विनाकारण त्रास दिलेला आहे त्या लोकांना देव बघूनच घेईल. जेव्हा त्यांचे कर्म फिरतील ना तेव्हा असे फिरणार आहेत ना की बोलायलासुद्धा जागा नसणार आहे त्यांना. ठीक आहे, मी जर खोटी असती ना, आज जो माझा चॅनल ग्रो झाला आहे, ठीक आहे, माधुरीताईमुळे झालेला आहे, पण ज्या पद्धतीने माझं चॅनल ग्रो झालेला आहे ना ते झालाच नसता. कारण माधुरीताईलाही खूप जण विरोध करत होते की तुम्ही चुकीच्या लोक, म्हणजे मी चुकीची आहे आणि तुम्ही तिला सपोर्ट करताय. तरीसुद्धा काही लोक बोलून दाखवत नाही, काही लोक कमेंट करत नाही, पण त्यांचं माझ्यावर मनापासून प्रेम आहे. ज्या दिवशी बांगे आला होता आणि मला पोलीस स्टेशनला जावं लागलं होतं त्या दिवशी एक ताई होत्या, यूट्यूबवर जे माझे व्हिडिओ बघतात ते माझे सबस्क्रायबर होत्या, ताबडतोब त्यांनी त्यांच्या मिस्टरांना तिथं पाठवलं पोलीस स्टेशनला. एवढं तरी जीव आहे, जवळ होत्या म्हणून लगेच पाठवलं. मी जेव्हा त्यांना माहिती झालं की मी कोणत्या पोलीस चौकीला आहे तेव्हा लगेच पाठवलं त्या ताईनी. एवढं त्यांचा जीव आहे आणि त्या ताई कधी कमेंट पण करत नाही, पण त्यांचा सपोर्ट होता मला. याच्यावरून एवढंच सांगणार की ह्या चार कुत्र्याच्या भुकल्याने काहीच होणार नाही आहे आणि कितीही घाण कमेंट आले त्याला काहीच व्हॅल्यू नाही आहे. जे 10,000 लोकं माझे व्हिडिओ बघतात ना, जे व्ह्यूज येतात ना मला, त्या व्ह्यूजमध्ये कमेंट करणाऱ्यांपेक्षा चांगले कमेंट तर असतातच, पण जे लोकं वाईट कमेंट करतात ना त्या वाईट कमेंट तर 4-5 असतात किंवा लईच लई 10-15 असतील, पण जे व्ह्यूज येतात ना त्या व्ह्यूवरून समजतं की या लोकांचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि माझ्यावर किती विश्वास आहे. आणि मी चुकीची असती ना तर ह्या ज्या बांग्यानी एवढी बदनामी केली किंवा हिच्या चारित्र्यावर डाग आहे, ही अशी आहे, अमकं आहे, एकही पुरावा तो दाखवू शकला नाही. आणि राहिली गोष्ट रेकॉर्डिंग फेकॉर्डिंग, हे व्हायरल काय केलं मी काही ऐकलं नाही, काही बघितलं नाही, कारण मला कोणाशीच घेणं देणं नव्हतं. मी तर एकच ठरवलेलं होतं की जे लोक खोटं बोलतात ते बोलून बोलून किती दिवस बोलणार आहेत, एक ना एक दिवस यांचा खेळ बंदच होणार आहे. आणि हे किती भुकत बसले ना ते हे फक्त डॉलरसाठी भुकणारे कुत्रे आहेत, बाकी यांना काही माहीत नाही आतलं जे रियालिटी आहे माहीत नाही. आणि राहिला विषय किरणचा, तर किरण सोबत आहे तरी मी खोटं बोलली वगैरे, तर किरण सोबत आहे की नाही ही गोष्ट मी क्लिअरच केली नाही, खोटं बोलण्याचा विषयच नाही आहे. मी स्पष्ट सांगितलं, माझी जे वैयक्तिक माहिती, मी स्पष्ट सांगितलं माझ्या वैयक्तिक विषयामध्ये घुसायची कोणालाही गरज नाही आहे. काय असेल नसेल तो माझं मी बघून घेईन. जेवढी गोष्ट मी सोशल मीडियावर शेअर करते तेवढीच, कारण योग्य ती गोष्ट योग्य त्या वेळेस शेअर केली गेली पाहिजे. आणि जरी किरणचा मला सपोर्ट असेल पण ते मी सोशल मीडियाला दाखवलं का, आणि दाखवायचं का नाही हा माझा प्रश्न आहे ना. आता काही कुत्र्या भुकतात की तुमची लाईफ आहे, तुमची पर्सनल लाईफ आहे, तुम्ही काही पण करा, पण मग सोशल मीडियाला का दाखवता? तर तुम्ही लोकं काय करताय? तुम्ही लोकं घरामध्ये नवरे ठेवून लोकांवर हे ठेवताय कोण काय करते कोण काय. अरे तुम्ही तुमचा सांगा ना, तुमच्या घरामध्ये काय चाललेलं आहे, तुम्ही किती लोकांना फसवताय, तुम्ही किती खोटं बोलताय ते सांगा ना.
आणि एक बाई तर नावालाच बदनाम आहे, खोटारडी आहे म्हणून. ती स्त्रियांच्या चारित्र्यावर बोटं उचलत बसते, खोटं बोलत बसते, कोणाबद्दल खोटी माहिती पसरवत बसते. तिला तर काही कामधंदाच नाही. ती स्वतःच्या घरातल्या गोष्टी लपवण्यासाठी दुसऱ्याच्या घरातल्या गोष्टी बाहेर काढते. ती नावालाच बदनाम आहे सुरुवातीपासूनच. पण माझं काय करू शकलं कोणी? एवढा ढिंडोरा केला, एवढा बापरे किती भुकले, किती भुकले, किती भुकले, यांचं तोंड दुखलं असेल ठीक आहे, त्या बदल्यात डॉलर भेटले, पण हे साध्य काहीच करू शकले नाही ना. फक्त त्या पैशासाठी भुकले, आम्हाला डॉलर भेटतील, आम्हाला डॉलर भेटतील, चला करिश्माचा विषय सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, त्यामुळे भुकले हे लोक. साध्य काय केलं? मी चुकीची असती ना, अजूनही सांगते, ज्यांना माझ्यावर विश्वास आहे त्यांना तर आहेच, पण जे लोक उगाच भुकत राहतात ना त्यांना सांगते, मी चुकीची असती तर आज किरण हा व्यक्ती माझ्यासोबत नसता, अजून कोणीतरी असता. पण आजपर्यंत किरणशिवाय दुसरा माझ्या जीवनात कोणीही व्यक्ती आलेला नाही, येणार नाही. आणि असं मी कुठंही दाखवलेलं नाही का बाबा हां या व्यक्तीसोबत असं काही आहे म्हणून. ठीक आहे, त्याच्यामुळे इथंच साध्य होतं की एवढा फालतूपणा मला जमला असता तर मग काय नसतं झालं. एवढी चुकीची नाही मी. आणि मी जर चुकीची असते ना, त्या बायांना बघा ज्या बाया दुसऱ्या माणसामागं नवरा सोडून पळून जातात, बरं पळून तर जातात, ते लेकरही सोडून जातात. तसं नाही केलं मी, मी माझ्या लेकराला घेऊन आली सोबत, इथंच मी जिंकली. बाकी इथून पुढं काही घेणं देणं नाही आहे कोणाशी. जे काही करणार आहे मी कायदेशीर करणार आहे. या कुत्र्यांना उत्तर देऊन काहीच फायदा नाही, कारण हे भुकणारे कुत्रे यांना फक्त बिस्किट टाकायचं आणि गप करायचं. भुकत बसा बाबा, भुकत बसा, अजून किती भुकायचं आहे तेवढं भुका, कारण तुम्ही किती भुकले तरी मला एवढा स्वतःवर विश्वास आहे आणि माझा देव पाहतोय की मी चुकीची नाही आहे, त्याच्यामुळे कितीही हे लोकं भुकले तरी काहीच फरक पडणार नाही आहे. आणि माझा नवरा जे एवढे भोळेपणाचा आव आणतो ना, तो जेवढा साधा भोळा दिसतो तेवढा साधा भोळा नाही. तो जर खरंच साधा भोळा असता ना तर त्यांनी पैसे देऊन लग्न करायची गरज पडली नसती त्याला. कळलं? बऱ्याच अशा गोष्टी आहेत, सगळ्याच गोष्टी जर उकलून सांगत बसलं ना लोकांना तर आपणच मूर्ख दिसतोय, काही अर्थ नाही आहे त्या गोष्टी शेअर करण्यामध्ये. फक्त आता इथून पुढे एकच ठरवलेलं आहे की जी गोष्ट शेअर करायची तीच करायची, उगं कोणती गोष्ट शेअर नाही करत बसायची. आणि मागं ज्या झालेल्या आहेत ना माझ्याकडून चुका, त्या मी परत करणार नाही. आणि चुका कोणत्या झालेल्या आहे? फक्त अनोळखी लोकांवर विश्वास ठेवणं, त्यांच्यावर लगेच सगळ्या गोष्टी, आपल्या ज्या प्रायव्हेट गोष्टी असतात, खूप आतल्या गोष्टी असतात, माणूस दुखीसुखी होतो ना तर आपल्या जवळच्याच व्यक्तीला सांगतो. आणि मी अनोळखी व्यक्तीला जवळचं व्यक्ती समजून त्या गोष्टी शेअर करत गेली, हेच चुकलं माझं. आणि चुकीच्या लोकांना मी चुकीच्या लोकांच्या संगतमध्ये जात गेली, चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवत गेली, चुकीच्या लोकांना जवळ केलं, कोणाला मानलेले नाते मानले, मानलेले नाते इथून पुढं नकोच रे बाबा माझ्या जीवनामध्ये. खूप बेकार, सर्वात जास्त बेकार असेल ना हे मानलेले नाते. मानलेले नाते नकोच. रक्ताचे ते रक्ताचे असतात आणि नसतील ना रक्ताचे ते एकटं म्हणून जगायचं, पण मानलेले नाते नको बाबा.
लय नालायक असतात मानलेले नाते. ते आपलं काय म्हणता, या ठिकाणी जर माझे सख्खे असते तर असं काहीच झालं नसतं. कारण मानलेल्यांना काही फरक पडत नसतं आणि दुसऱ्याची इज्जत तोच घालतो ज्याला स्वतःला इज्जत नसती. ज्या लोकांनी मला एवढं खाली पाडण्याचा प्रयत्न केला तरी मी हारली नाही ना, यातच तुम्ही लोक हारलेत. ठीक आहे, किती स्वतः कसे आहात ते बघा आधी, मग दुसऱ्यांना नावं ठेवा. स्वतः काय कांड केले, जे स्वतः ऑलरेडी सगळे कांड करून बसलेत ते आता दुसऱ्याचे कांड काढत बसलेत. वा रे दुनिया वा वा. असो, चला या व्हिडिओमध्ये एवढंच क्लिअर करायचं होतं मला. अजून एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला, ती म्हणजे अशी की बांग्या जेव्हा आला होता तर बांग्याने माझ्या रूम मालकाला फोन करून काय सांगितलं त्याचं त्याला माहिती. तर रूम मालकाने मला रूम खाली करायला लावली. बरं ठीक आहे, पण बांग्याने जे केलं आहे ना, एक प्रकारे हा खूप चुकीचं केलेलं आहे आणि याची सजा त्याला भेटणार आहे. कारण एखाद्याच्या हे रूम शिफ्टिंग हे ते ह्या गोष्टी सोप्या नसतात. मी तर आज चालली जाईन इथून, पण देव तुला कधीच माफ करणार नाही. एकाने पोटावर लात मारली, एकाने घर हिसकलं, खूप सत्यानाश होणार आहे तुमचा. ज्या ज्या लोकांनी मला त्रास दिलेला आहे ना, खूप सत्यानाश होणार आहे. फक्त हाय निघते माझ्या मनातून, फक्त श्राप निघतो तुमच्यासाठी, कधीच भलं होणार नाही तुम्हाला लोकांचं. तर आज नाही उद्या माझे चांगले दिवस येतील, पण तुमचे जे वाईट दिवस येतील ना ते तुम्ही सहन करू शकणार नाही आहात. त्यामुळं ऑल the best. अजून किती माझी बदनामी करायची, अजून किती वाईट बोलायचं तुम्ही करत राहा, पण सत्य हा एक दिवस समोर येईल. तर चला अजून एक गोष्ट हे पण क्लिअर करून देते मी की किरण माझ्यासोबत आहे, सपोर्टला आहे. आणि बाकी अजून काही पुढच्या गोष्टी ज्या मी निर्णय घेईल, विचार करील त्या मी तुम्हाला सांगेलच. पण सपोर्टला असणं गरजेचं होतं, त्यामुळे नाविलाज मला त्याचा सपोर्ट घ्यावा लागला. कारण हे असले भुकणारे कुत्रे आहेत ना, हे फक्त एकटी बाई बघून टार्गेट करतात आणि यांचा सगळ्यांचा एकच प्लॅन आहे की ही कधी कधी एकटी पडते ना, आपण कधी कधी डावर असतो, पण असं कधीही होणार नाही आहे. ठीक आहे, तुमचं स्वप्न ते स्वप्नच राहणार आहे. जरी किरण कसा बी असला ना तरी तो आज माझ्या सपोर्टला उभा आहे. हे पाहून मला असं वाटते कुठंतरी मीच चुकली खरंच किरणच्या बाबतीत निर्णय घ्यायला. पण आज समजलं मला कोण आपलं कोण परकं, कारण वाईट काळात सगळे साथ सोडून जातात, पण किरणच हा असा व्यक्ती आहे ज्यांनी प्रत्येक वेळेस माझ्या वाईट काळात साथ दिलेली. हां, भलेही त्याच्यामुळे काही वाईट काळ आलेत माझ्यावर, पण वाईट काळात त्यांनीच साथ दिलेली, हेही तेवढं सत्य आहे. ठीक आहे, तर चला या व्हिडिओमध्ये एवढेच. खूप जण म्हणत होते व्हिडिओ आला नाही ताई, व्हिडिओ आला नाही, म्हणून म्हणलं थोडंसं काहीतरी शेअर करून व्हिडिओ एक टाकून द्यावं. तर ह्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, किरणचा सपोर्ट आहे मला. बाकी ही गोष्ट मी लपवली नव्हती, पण मी सांगितली नव्हती, कारण खोटं बोलण्यात आणि गोष्ट लपवण्यात जमीन आसमानचा फरक आहे. मी खोटं बोलली नाही, मी कुठंच बोलली नाही की नाही बाबा किरण नाही आहे वगैरे असं. तर विचार करत जा थोडासा आणि मग कमेंट टाकत जा. बाकी काही अशा लोकांनाही सांग नाही तू खोटं बोलली खोटं बोलली म्हणणाऱ्यांना. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, मला पण बाहेर जायचं आहे, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. आणि हो, जाता जाता शेवट एवढं सांगणार की एवढ्या अवघ्या 4 ते 5 दिवसामध्ये तुम्ही लोकांनी जे सबस्क्रायबर आणि वॉच टाईम पूर्ण करून दिलेला आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खरंच मनापासून धन्यवाद.
तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि राहिली गोष्ट लाईव्हची, जसं वेळ भेटेल येत जाईल मी लाईव्हला आणि व्हिडिओ पण कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करील, कारण मला कामाचं पण बघायचं. आणि अजून एक गोष्ट सांगून देते, खूप जण म्हणत होते तू स्वतःचा विचार करते, मुलाचा विचार करत नाही. तर मी माझ्या मुलाला शाळेत टाकलेलं आहे, मुलगा शाळेत जातो. आज संडे आहे त्याच्यामुळे सुट्टी आहे, माहीत असेल तुम्हाला. तर चला, मुलाचं शाळेचंही झालेलं आहे, माझं जॉबचंही झालेलं आहे. आता फक्त राहिलं आहे हे रूम शिफ्टिंगचं. तर बांगे आला नसता, हे प्रॉब्लेम झाले नसते. आता रूम शिफ्टिंग करायची मला हा एक ताण राहिलेला आहे. बाकी माझं जॉबचं आणि राहिली गोष्ट किरणचा थोडाफार सपोर्ट आहे. तर इथून पुढं मी चांगले चांगले व्हिडिओ हे दाखवण्याचा प्रयत्न करील तुम्हाला. पण मी खोटी नाही, माझ्या चारित्र्यावर डाग नाही, हे गोष्ट सिद्ध झाली. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.